अंडी आणि cholesterol याचा खरोखर संबंध आहे का? आज आपण त्याच विषयी व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. अंड्यामध्ये शरीरासाठी आवश्यक असणारे सर्व essential amino acids, bio available protein, healthy fats, minerals आणि व्हिटॅमिन्स हे विपुल प्रमाणात असतात. त्यामुळेच तर म्हणतात,
संडे हो या मंडे,
रोज खाव अंडे. पण लोकांच्या मनात अंड्याबद्दल अजूनही एक गैरसमज आहे की अंड खाल्लं की cholesterol वाढतं आणि हृदयविकाराला आमंत्रण मिळतं. पण हे झालं जुन्या रिसर्च प्रमाणे. नवीन रिसर्च असं सांगतो की cholesterol वाढण्यामागचं मुख्य कारण आहे इन्शुलिन रेझिस्टन्स, क्रोनिक इन्फ्लेमेशन आणि प्रोसेस्ड फूड्स. एखाद्यानी अंड व्हाईट ब्रेड बरोबर म्हणजे प्रोसेस्ड कार्बोहायड्रेट्स बरोबर जर खाल्लं तर त्यांचं cholesterol शंभर टक्के वाढू शकतं. अंड्याच्या पांढऱ्या भागात प्रोटीन असतं, पण खऱ्या अर्थानं पोषण मूल्य म्हणजे न्यूट्रिशनल व्हॅल्यू असतात ती पिवळ्या भागात. मग पिवळ्या भागात काय असतं? कोलिन नावाचं घटकद्रव्य असतं की ज्याच्यामुळे आपल्या मेंदूची कार्यक्षमता वाढते आणि लिव्हर डिटॉक्सिफिकेशन होतं. पिवळ्या भागामध्ये फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स असतात, vitamin A, vitamin D, vitamin E आणि व्हिटॅमिन के, की ज्याच्यामुळे हाडांचं आरोग्य, मेंदूंच्या पेशी आणि रोगप्रतिकार क्षमता, त्याचबरोबर त्वचेचा पोत सुधारतो. अंड्याच्या पिवळ्या बलकामध्ये एकशे ऐंशी ते दोनशे मिलीग्रॅम डायटरी cholesterol असतं की जे डायटरी cholesterol रक्तामधलं cholesterol नाही वाढवत.